Hi hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बरेच दिवस झाला मी काही शूटिंग घेतलं नव्हतं, कोणताही ब्लॉग वगैरे काही व्हिडिओ घेतला नव्हता. तर आज संक्रांतीच्या दिवशीचं जे व्हिडिओ आहे तर ते घेतलं आणि हा पण एडिट करायला एक दोन दिवस गेले मला. तर थोडीशी धावपळ असते, मुलांची पण गडबड असते आणि पार्थ मीराचं टायमिंग पण वेगवेगळं असल्यामुळे कधी कधी व्हिडिओ एडिटिंगला वगैरे वेळ होत नाही, त्यामुळे बरेच दिवस काही व्हिडिओज केलेच नव्हते. तर आज संक्रांतीचा दिवस होता, त्यामुळे मी त्याचा स्वयंपाक वगैरे चालू होतं, सकाळची गडबड घाई. त्यानंतर मंदिरात पण जायचं होतं. तर आजचं जे मंदिरात जायचं टायमिंग तर ते दुपारनंतर होतं, त्यामुळं उपवास पण पूर्ण दिवसाचा झाला आज आजचा. तर आज पुरणपोळी बनवणार होते, तर त्यासाठी पुरण वगैरे तर शिजवून झालं आणि परतून पण झालं होतं. आणि मी आमटीची तयारी करत होते, कटाची आमटी, अगदी सगळ्यांची फेवरेट अशी आमटी असते ही. तर त्यासाठी आलं लसूण पेस्ट केली आणि कांदा पण छान भाजून घेतला. त्यानंतर खोबरं आहे तर ओलं खोबरं वापरले. ओलं खोबऱ्यामुळे याची चव खूप छान येते या आमटीला. तर होतं ओलं खोबरं घरामध्ये, तर त्यामुळे मी ओलं खोबरं याच्यासाठी वापरलं होतं. आणि कांदा पण आहे तर तो अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर अतिशय सोपी, चवीला छान अशी कटाची आमटी आहे, तर त्याची रेसिपी मी केली आहे. बाकी तर पुरणपोळीचं स्वयंपाकाचं मला जसं जमेल असंच व्हिडिओ घेतला होता, त्यामुळे मी ते आवरलं होतं. आणि उपवास असल्यामुळे उपवासाचं थोडंसं खाल्लं होतं, कारण जेवण तर मंदिरातून जाऊन आल्यानंतरच करायचं होतं. तर मी एकीकडे आमटीची तयारी करून घेतली वाटणाची आणि पुरणही मी वाटून घेतलं. तर आता आमटीला फोडणी करायची आहे. त्याच्यानंतर मला जे मंदिरातून जाऊन आल्यानंतर विडे पण घ्यायचे होते, तर त्याच्यासाठीचं जे साहित्य आहे तर ते पण मी काढलं नव्हतं ॲक्च्युली, तर तेही मला काढून घ्यायचं होतं, कारण मंदिरात फक्त वौसून यायचं होतं आणि विडे जे आहेत तर ते मी घरी आल्यानंतर घ्यायचे असं ठरवलं होतं. तर मंदिरात पण मी मम्मीकडे गेले होते आणि तिथून आम्ही दोघी मुलांना घेऊन मंदिरात गेलो होतो. तर सकाळची थोडीशी घाई गडबड पुरणपोळीच्या स्वयंपाकाची. तर जेव्हा पण मी कटाची आमटी करते तर तेव्हा हे जे डाळ आहे शिजवलेली तर ती पण थोडीशी पेस्ट करून टाकते, त्याने थोडीशी दाटसर अशी आमटी होते. आणि मसाला जो आहे तर जो पण अवेलेबल असेल भाजीचा कोणताही मसाला तर तो ॲड करते. तर आज मी गोडा मसाला होता तर तो ॲड केला आहे. गरम मसाला असेल तर तो पण कधी कधी ॲड करते. तर थोडंसं वेगवेगळे मसाले कधी वेगवेगळ्या पद्धतीने ॲड करतात. आणि हे जे आहे तर हे पाणी आहे डाळ शिजवलेलं, तर त्याच्यामध्ये मी आता हे सर्व काढून आमटी उकळायला ठेवली. आणि आता मला जे विडे संध्याकाळी आल्यानंतर मंदिरातून घ्यायचे तर त्याची जी तयारी आहे तर त्याचं साहित्य असतं तर ते मी काढून घेते. तर विडा माझा जो पंचवीसचा आहे तर त्याच्यासाठी प्रत्येक गोष्टी पाच पाच असे पाच विडे आहेत. तर त्याच्यामध्ये सुपारी आहे, हळकुंड आहे, बदाम, त्यानंतर लवंग, वेलची आणि खारीक. तर हे सर्व जे आहे तर हे पाच पाचचे मोजून ते पेपरमध्ये पॅक करून ठेवायचे. म्हणजे संध्याकाळी विडे जेव्हा घ्यायचे असतील त्यावेळेस खूप घाई गडबड होत नाही, कारण सर्व बायका येतात आणि त्यानंतर हे मोजत बसण्यासाठी तर वेळ नसतो. आणि आजचा जो टायमिंग पण आहे तर तो दुपारनंतरचा आहे. नेहमी तर काही बारा वाजता वगैरे आम्ही मंदिरात येतो आणि संध्याकाळी निवांत विडे घेतले जातात, त्यामुळे पूर्ण दिवस भेटतो. तर यावेळेस पूर्ण दिवस नव्हता, दुपारनंतर सगळी तयारी होती. आणि मी माझं जे विड्याचं साहित्य आहे तर ते काढत होते. तर मीराने तर आज खूप हेल्प केली मला कामामध्ये. तर तिने हे जे संक्रांतीचे आहेत तर त्याला हळदी कुंकू लावून त्याच्यामध्ये सगळं साहित्य भरून घेतलं आणि आम्ही त्याच्यानंतर मीरा, पार्थ आणि मी आम्ही ओवसायला मंदिरात जाणार होतो. तर मी सगळं आवरून वगैरे घेतलं आणि आम्ही हे तर सगळे व्हिडिओ जे आहेत तर ते इथून पुढचे मीरानेच घेतलेत. तर मुलांना सुट्टी असली तर मीराला सुट्टी असेल तर मीरा हे बऱ्यापैकी काम माझं करतेच. तर आम्ही निघालो होतो मंदिरात जाण्यासाठी. तर मम्मीकडे आलो, त्यानंतर तिचं आवरल्यानंतर आम्ही परत मंदिरात गेलो आणि तेव्हा पण मीराचीच खूप मदत झाली. पूर्ण दिवसात मीराने घरामध्ये पण मला बऱ्यापैकी हेल्प केली आणि मंदिरात पण व्हिडिओ वगैरे करण्यासाठी बरीचशी हेल्प केली. आणि ही आमची अवनी एकदम मस्तीखोर बाळ येते आमच्या घरातलं. आणि आम्ही सर्वजण आता मंदिरात गेलो. तिथेच जवळपास विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं मम्मीच्या घराजवळ, मग तिथे गेलो आणि त्याच्यानंतर बरीचशी लाईन होती. त्यानंतर खूप आम्ही आल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटांनी आणखी खूप जास्त वाढली आणि आमचं दर्शन पण छान झालं. आणि त्याच्यानंतर तिथेच सर्व जे बायका असतात त्यांना हळदी कुंकू देऊन आणि ओवसलं पण, म्हणजे हे जे सर्व जे ओवसाचं साहित्य असतं जे आपण शेंगसोला करतो आपण भोगी दिवशी, तर त्याच्यामध्ये जे वापरतो तेच साहित्य आहे आणि ते एकमेकांना हळदी कुंकू लावून ते ओट्यामध्ये देतात. तर बऱ्यापैकी गर्दी होती. तर याच्या वेळेला पण मीराला बऱ्याच वेळेला त्यांना मुलांना तर खूप जागा भेटली खेळायला, त्यामुळे त्यांचं उड्या मारायचं चालू होतं. पण त्यातून पण मीराला मी थोडंसं व्हिडिओ करायला लावलं हळदी कुंकूचं. आणि साधारणतः तिथे मंदिरात आमचा अर्धा ते पाऊण तास गेला असेल हळदी कुंकू आणि ओसायचं होतं त्याच्यासाठीचं. आणि त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळच्या वेळेला परत घरी येऊन मला विडे पण घ्यायचे होते आणि उपवास पण सोडायचा होता. तर बऱ्यापैकी वेळेला आम्ही मंदिरातून जाऊन आलो की उपवास सोडतो आणि मग विडे घेतो निवांत. तर तसंच मी आल्यानंतर जेवण वगैरे झालं आणि थोड्या वेळानंतर आम्ही विडे घेतले. तर हे जे आहे हे सकाळी मी साहित्य काढलं होतं, तर ते वि विडे ओट्यात घ्यायचे होते. त्यानंतर हळदी कुंकू पण केलं सगळ्यांचं.
आणि असा छान सेलिब्रेट केला आम्ही संक्रांतीचा सण. तर याच पद्धतीने आमच्याकडे संक्रांतीचा सण साजरा करतात. सर्व बायका येतात, नंतर हळदी कुंकू वगैरे होतं, विडे वगैरे घेतले जातात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या Life with Meera and Parth या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता इथे हळदी कुंकू आमचं चाललं होतं आणि मीरा व्हिडिओ करत होते. आत्ताचा व्हिडिओ पण मीरानेच केला आहे आणि जेव्हा जे पण मी हळदी कुंकूसाठी द्यायला वाण आणलं होतं तर ते मीरा वाटत होती आणि ते काही व्हिडिओ नाही करता आलं. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Thank you.